अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना वेळेवर आर्थिक सहाय्य मिळावे यासाठी दोन हजार पंचवीस या वित्तीय वर्षात चौऱ्याहत्तर हजार सातशे एक्क्याऐंशी कोटी रुपये इतके पीक कर्ज वितरित करण्याचे लक्ष्य शासनाने ठेवले आहे. बँकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पंचावन्न हजार तीनशे चौतीस कोटी रुपये इतकी रक्कम त्वरित करण्यात आली आहे, वितरित करण्यात आली आहे. असे करत असताना शेतकऱ्याची नहान नाहक अडवणूक करण्यात येऊ नये असे निर्देश बँकांना देण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. कारण त्यांना जे पीक कर्ज असतं, जेव्हा जेव्हा पीक विमा येतो किंवा कुठली जे सरकारची जे शेतकऱ्याला मिळतात पैसे त्याच्यावर अडवणूक होते बँकात, ती अडवणूक होऊ नये अध्यक्ष महोदय. महिलांचे कौटुंबिक उत्पन्न वाढवण्यासाठी लखपती दिदी हा उपक्रम राबविण्यात येत आहे. यांच्या माध्यमातून महिला बचत गटांना मोठ्या प्रमाणावर कर्ज पुरवठा केला जाऊ शकतो, याचा विचार अध्यक्ष महोदय व्हावा. अध्यक्ष महोदय, केमोथेरपी व रेडिओथेरपी केंद्रामध्ये कर्करोग रुग्णावर उपचार करण्यासाठी कर्करोग शास्त्रातील कुशल परिचारकाच्या उपलब्धतेसाठी post basic diploma in oncology nursing हा उत्पन्न उपक्रम सुरू करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. याच धर्तीवर माझ्या गंगाखेड मतदारसंघातील आरोग्य सेवा व कर्मचारी वर्गाचे बळकटीकरण करण्यासाठी गंगाखेड येथे नवीन बी एस सी परिचर्या महाविद्यालय दोनच मिनिटं महाविद्यालय स्थापन करण्यात यावी, यावर विचार व्हावा. अध्यक्ष महोदय.